नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला तालुक्यातील एका शेतकऱ्याचा शेतातील मका पेटून दिल्याने या शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. येवला तालुक्यातील खिर्डी साठे येथील शेतकरी वाल्मिक नागरे यांच्या 25 एकर शेतावरील मका एका समाजकंटकाने पेटून दिल्याने या शेतकऱ्याला मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मात्र खिर्डी साठे येथे घडलेल्या ह्या घटनेने येवला तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. खिर्डी साठे येथील शेतकरी वाल्मिक नागरे यांनी 25 एकरावरील मका गंजी घालून ठेवलेला होता. मात्र अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास ह्या मकाच्या गंजीला पेटून दिल्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. ह्या घटनेमुळे खिर्डी साठेसह येवला तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. संबंधितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी वाल्मिक नागरे यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. हातातोंडाशी आलेला घास एका समाजकंटकाच्या विकृतपणामुळे हातून गेल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वाल्मिक नागरे यांना या घटनेमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत असून पोलिसांनी तातडीने संबंधितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता येवला तालुक्यातून होत आहे. येवला तालुक्यातील खिर्डी साठे येथील या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडाले आहे. वाल्मिक नागरे यांच्या 25 एकरातील मक्याचे नुकसान झाल्यामुळे ह्या कुटुंबाला मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला आहे. संबंधित समाजकंटकावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी नागरे परिवाराने केलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी येवला. धन्यवाद.